नमस्कार युट्यूब फॅमिली, सगळे कशा आहात? आशा करतो सगळे मस्त असताना. अर्चना चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर अर्चनाला आम्ही चाललेलो आहोत आज बाहेर. तुम्ही आजचा व्हिडिओ आपला बघत राहा, आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू की आम्ही कुठं चाललो आहोत. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ. इकडे आहे प्रज्ञा, प्रज्ञा इकडे, प्रज्ञा, मी, अर्चना आणि दादू, आम्ही सगळेजण बाहेर चाललो आहोत. तर आपला व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी बघत राहा, आम्ही नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू आम्ही कुठं चाललो आहोत. तर तर इकडे आहे आमचा दादू. तर चला आपण निघलो आहोत आता, तर भेटू नंतर रोडला गेल्यावर. आता आम्ही आलो रोडला, तर बघत राहा आपला व्हिडिओ. आता आम्ही चाललो आहोत रोडला.
हे इकडं दादू, प्रज्ञा.
अलीकडे
चला आता आम्ही जातो, पटकन दाखवतो तुम्हाला पण.
हा चला युट्यूब फॅमिली, आम्ही कुठं चाललो तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा. आता आम्ही आहोत रोडला, नॅशनल हायवे हा मुंबई पुण्याचा. तर आपला व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी बघत राहा, आम्ही नक्की तुम्हाला दाखवू आम्ही कुठं चाललो. तर सगळे रोडला बघतायत, हसतायत आम्हाला, तरी मी व्हिडिओ काढतोय, कारण आपलं युट्यूब चॅनल आहे तर कशाला घाबरायचं कोणाला, आहे का नाही? तर चला आता दाखवू आम्ही कुठं चाललो तर तुम्हाला.
ही एवढी भीड आली एका स्टारला बघायला. कुठला स्टार आलाय आता नक्कीच बघा. खूप छान असा हा व्हिडिओ आहे आणि एवढी भीड आली इथं, बाप रे, खूप म्हणजे खूपच भीड आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघत राहा, मी नक्की तुम्हाला दाखवायचे प्रयत्न करतो इथं कोण आला आहे. तर तुम्ही बघत राहा आपला व्हिडिओ पूर्ण. इथं अर्चना आहे गर्दीमध्ये, एवढी गर्दी जमली नाही तर विचारू नका, हिसाबाच्या बाहेर गर्दी आहे. आणि या गर्दीमध्ये आपला व्हिडिओ बघत राहा, ह्या गर्दीमध्ये नक्की कोण आले तुम्हाला मी नक्कीच पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही आपला व्हिडिओ कंपल्सरी पूर्ण बघतच राहा, तुमच्यासाठी मी नक्की दाखवत आहे. इथं येत आहे आता सबसे कातील गौतमी पाटील. तर गौतमी पाटील येत आहे, गौतमी पाटील इथं आलेले आहे. तर तुम्हाला मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. बघू आपण आपल्या व्हिडिओमध्ये गौतमी पाटील दिसते का, तर मी तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा, मी तुम्हाला दाखवतो गौतमी पाटील. अर्चना पण आली, दादू पण आलाय, प्रज्ञा पण आली, कारण की सगळ्याला आवडती गौतमी पाटील. तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, कारण की एवढी भीड आहे. आता मी थोडं जवळ जाऊन बघतो गौतमी पाटील आपल्याला दिसती का. तर चला आलो बघा.
आजचा आपला व्हिडिओ कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा.
तर चला जाऊ घरी, आता खूप टाइम झालेला आहे आणि दोन ते तीन डान्स झालेले आहेत.
आता आम्ही चाललो घरी आणि खूप ट्रॉफिक लागली. इकडे ठाण्याला आली होती गौतमी पाटील, तर आम्ही बघितलं गौतमी पाटीलला आपल्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही नक्कीच बघा, है ना.
आम्ही दोन ते तीन डान्स बघितले आणि खरंच खूप भीड आली होती. तर चला आता आपण जाऊ घरी.
हा बघा बघा गौतमी पाटील.
तर सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला बघा, लाईक करा, कमेंट करा. गौतमी पाटीलचा व्हिडिओ कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता भेटू आपण घरी गेल्यावर.
कोण तुझं?
ते बघा इकडे अशी ट्रॉफिक लागली, सगळे रोड पूर्ण जाम झालेत. तर चला आता भेटू घरी गेल्यावर. आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आज आम्ही खास तुम्हाला दाखवण्यासाठी गेलो, आपल्या खूप जवळ आली होती गौतमी पाटील, सबसे कातील असं तिथं नाव होतं, है ना, गौतमी पाटील सबसे कातील. तर आपला व्हिडिओ तसाच होऊ द्या. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आम्ही आता आलेलो आहोत घरी. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय सगळ्यांना, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आमचं जेवण राहिले, आम्हाला जेवण पण नाही बनवलं, आम्ही तसंच गेलो बघायला. तर नक्कीच तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा.